जी आपण आजपर्यंत सामाजिक क्षेत्रामध्ये आम्हाला दिसलात, आपण एका पक्षाचे नेतृत्व देखील आपण गेले अनेक वर्ष करताय, पण निवडणुकीच्या रिंगणात आपण पहिल्यांदाच उतरलेला आहात. कशा पद्धतीने तुमची आता पुढची नीती आहे आणि कोणत्या विचारावरती आपण आता या ठिकाणी निवडणूक लढवतो?
सर्वप्रथम मी आपल्या पत्रकारांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही माझ्याकडे दोन शब्द बोलायला, मला मांडणी करायला संधी दिली. गेल्या 25 ते 30 वर्ष माझ्या कारकिर्दीमध्ये मी बघतोय पंचायत समिती, जिल्हा परिषदेची रणनीती, पण एकंदरी खेरडीचा जर इतिहास बघितला, माझा मूळ गाव खेरडी आहे आणि फारशी काय डेव्हलपिंग नाही आहे त्या एरियामध्ये. मग कुठेतरी आपल्याला भास वाटतं की यांच्याकडून अपेक्षा होती आम्हाला की जेणेकरून खेरडीची काय सुधारणा होईल. MIDC area आहे खेरडीमध्ये, अन्य मोठे मोठे व्यावसायिक आहेत, पण एकंदरीत बघत असता हा काही विकासाचा काम मुद्दा दिसत नाही त्यांच्याकडे. त्यामुळे आम्हाला रिपब्लिकनला स्वतःहून खेरडीमधून सुरुवात करावी लागली. आणि पुढील
काय वाटतं, कोणते मुद्दे तुम्हाला असे वाटतात की ज्याच्यावरती आपल्याला मतदारांपर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि त्यावरती मतदार आपल्याला साथ देतील?
नाही, एकंदरीत बघितलं तर मुद्दे भरपूर आहेत, पण आज बघितलं खेरडीची अवस्था की रोड पण व्यवस्थित नाही आहे. गावात जे वाड्या वाड्यातून वस्तीतून रोड गेलेत त्यांची दुर्दशा बेकार अवस्थेत आहे. पाण्याचा प्रॉब्लेम आहे चालू. कडेला शेजारी MIDC आहे, पण MIDC असून सुद्धा स्थानिक व्यवसायानं त्याच्यामध्ये काही व्यवसाय नाही आहे. हे जे मुद्दे आहेत ना, ते कुठेतरी ह्या लोकांपासून व्यावसायिक लांब राहत आहेत आणि मोठे मोठे व्यवसाय आणायचे म्हटलं तिथे तरी हे लोक आणायचाही प्रयत्न करत नाही. आणि मग गावाचा, ह्यामुळे गावाचा विकास कुठेतरी खुंटला जातोय. त्यामुळे मला ह्या इलेक्शनमध्ये उतरणं भाग पडलं.
एकीकडे तुमच्या समोर मोठमोठे पक्ष आहेत, त्यांचे उमेदवार आहेत, ताकद आहे त्यांच्याकडे, एक वेगळी विचारधारा आहे. त्यामध्ये तुम्ही आंबेडकर हे नाव घेऊन पुढे चाललेलं आहे, बाबासाहेबांची विचारधारा पुढे घेऊन चाललाय. यामध्ये तुम्हाला काय वाटतं, मतदार किती याच्यामध्ये आकर्षित होऊ शकतो?
नाही, एकंदरीत बघितलं तर खेरडी हा विकसित गाव आहे आणि त्याच्यामध्ये जी लोक आहेत आमची ती व्यवस्थित हुशार आहेत म्हणजे, आणि ते पुरेपूर विचार करून मतदान करतील. कारण त्यांनी बघितलं पर्टिक्युलर कुठल्या तरी एखाद्या समाजाचंच वर्चस्व राहतंय तिथे किंवा एखादा तो जो समूह आहे ज्यांचा ग्रुप आहे तोच वर्चस्व करतोय. गावामध्ये कुठेतरी चेंजेस पाहिजे म्हणून आज गावाच्या सपोर्ट असल्यामुळे मी उभा राहिलो.
धन्यवाद.
कशा पद्धतीने पाठीशी उभे राहणार होतो?
सर्वप्रथम तर आपण संविधान मानणारी लोक, धर्मनिरपेक्षित जो गट आहे, जो आंबेडकर चळवळीचा जो एक गट आहे, त्याला जिवंत देखील आपण ठेवणं गरजेचं आहे. कारण काय, जे लोक धर्मावर राजकारण करतात, तर जिकडे मशिदी तुटत होत्या तर काय काय लोकांना बरं वाटत होतं. त्यानंतर आता जे वाराणसीचे घाट तुटतायत आणि आपल्या हिंदू धर्माचा देखील अनादर होतोय, मागे तुम्ही बघितलं असेल जैन धर्माचा देखील अनादर होतोय. हे असंच जे तिकडचं जे ओघ आहे हा नंतर कुठे ना कुठे आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात, चिपळूण तालुक्यात, खेरडीत देखील ह्या सगळ्या गोष्टी या होऊ शकतात. तर त्यामुळे आपल्याला एक धर्मनिरपेक्षित जे एक वातावरण पाहिजे आणि त्यामुळे मला असं वाटतं सर्व धर्म समभाव, एक संविधान वाचवणारा जो आपला एक जो छान सुजलाम सुफलाम महाराष्ट्र आणि आपला जो देश आहे, जी आपल्या देशाची शान आहे, ही आपण अशा छोट्या म्हणजे जे आपण म्हणतो की जिल्हा परिषद पंचायत समिती हे म्हणजे ग्रासरूट आहे आणि मला असं वाटतं की ह्याची आपण कुठे ना कुठे सुरुवात केली पाहिजे. आणि त्यामुळे मला असं वाटतं काय की ही सुरुवात एक चांगलं म्हणजे मेसेज हा समाजाकडे जाईल आणि त्या दृष्टीने आम्ही हा प्रयत्न केलेला आहे आणि काँग्रेस पक्षांनी मोहितेजींना पाठिंबा हा दिलेला आहे.